नमस्कार, वेध विधानसभेचा या शो मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही पाहताय Lokmat dot com. Lokmat dot com वर आपण गेले काही दिवस वेध विधानसभेचा हा शो करतो, ज्यामध्ये वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांमधलं चित्र जाणून घेतो. काय नेमकी राजकीय गणित आहेत याबद्दल आमचे प्रतिनिधी राज्यभरातले माहिती देत असतात. आजही आपल्यासोबत आमचे दोन प्रतिनिधी आहेत जे आपल्याला विधानसभा मतदारसंघांची त्या त्या भागातल्या विधानसभा मतदारसंघांची माहिती देणार आहेत. माझ्यासोबत प्रशांत भदाणे आहेत जळगावहून, जे आपल्याला raver मतदारसंघाची माहिती देणार आहेत, आणि नाशिकहून किरण नाईक आपल्यासोबत आहेत जे निफाड मतदारसंघाची माहिती आपल्याला देणार आहेत. सुरुवात करूयात. पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे वेध विधानसभेचा या शो मध्ये. सुरुवात करणार आहे मी प्रशांत भदाणेंपासून. प्रशांत, raverमध्ये नेमकं यंदाचं काय चित्र आहे? मुळात हा काँग्रेसचा पारंपरिक गड मानला जातो, मात्र यंदा लोकसभेला काँग्रेसला मोठं यश मिळालंय आणि त्यामुळे देखील एक आत्मविश्वास दुणावलेला आहे. पण raverमध्ये पूर्वीपासून काँग्रेसचंच राज्य पाहायला मिळालंय. भाजप किंवा इतर आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आहे किंवा शिवसेनेत फूट पडली आहे, म्हणून या गणितामध्ये काही बदल होऊ शकतो की काँग्रेससाठी सोपी लढतच आहे raverमध्ये?
स्वाती, raver मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर हा या मतदारसंघामध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच पारंपरिक लढत आतापर्यंत होत आलेली आहे. म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून जर आपण या मतदारसंघांच्या इतिहासावर जर एक नजर टाकली तर आपल्याला असं दिसून येईल की या मतदारसंघामध्ये एक टर्म इथला मतदार जो आहे तो काँग्रेसला संधी देतो, पुढच्या विधानसभेला भाजपला संधी देतो. त्यामुळे आता म्हणजे दोन हजार एकोणीसला या ठिकाणी शिरीष चौधरी काँग्रेसचे आमदार आहेत विद्यमान, त्यांना संधी दिलेली होती. त्याच्या आधी दोन हजार चौदा मध्ये हरिभाऊ जावळे ज्यांचं दोन हजार चौदा मध्ये लोकसभेसाठी तिकीट कापण्यात आलं, त्यानंतर त्यांना विधानसभेसाठी संधी देण्यात आलेली होती. म्हणजे या मतदारसंघामधली जी लढत असते ती काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच असते. पण आता सध्या ज्या राजकीय घडामोडी राज्यभर घडतायत, लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला जे चांगलं यश मिळालंय त्यामुळे साहजिकच या मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे आणि त्यांना यंदा देखील निवडणुकीमध्ये यश मिळण्याची खात्री आहे. त्यामुळे या मतदारसंघामधलं एकूणच जे गणित आहे ते काँग्रेसच्या बाजूने असेल की भाजपच्या बाजूने असेल या संदर्भातच आता चर्चा सुरू झालेली आहे. आणि एकंदरीत आता सध्याचं जर आपण चित्र विचारात घेतलं तर विद्यमान आमदार शिरीष चौधरी हे आता निवडणूक लढणार नाहीत, राजकारणातून ते थांबतील का अशी एक चर्चा आहे. त्याला कारण तसंच आहे, कारण गेल्या पंधरवड्यामध्ये काँग्रेसचे जे माजी मंत्री होते स्वर्गीय मधुकरराव चौधरी म्हणजे शिरीष चौधरींचे वडील यांच्या स्मृती दिनानिमित्त एक कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता आणि या कार्यक्रमामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, सतेज पाटील असतील, या काँग्रेसच्या दिग्गज मंडळींच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी शिरीष चौधरींनी आपले जे चिरंजीव आहेत धनंजय चौधरी यांना प्रमोट करण्याचं एक विधान केलं. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण आणि बाळासाहेब थोरातांनी तोच धागा पकडून आता काँग्रेसमध्ये युवा नेतृत्वाला संधी आहे. ज्या पद्धतीने लोकसभेला आपल्याला यश मिळालंय त्यामुळे आपल्याला या ठिकाणी धनंजय चौधरी यांना जबाबदारी सोपवायची आहे. इथल्या जनतेला आम्ही आव्हान करतो की धनंजय चौधरींना निवडून आणायचे. त्यामुळे या ठिकाणी शिरीष चौधरी यांच्याऐवजी धनंजय चौधरी यांना संधी मिळेल काँग्रेसकडून, हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे आता काँग्रेसचा जो प्रमुख प्रतिस्पर्धी या ठिकाणी आहे भाजप, भाजपकडून या ठिकाणी कोणाला संधी मिळते याची जी चर्चा आहे, तर भाजपकडून काही नावं जी चर्चेत आहेत त्यात सगळ्यात प्रामुख्याने पहिलं नाव घेतलं जातं ते माजी आमदार आणि माजी खासदार हरिभाऊ जावळे यांचे चिरंजीव अमोल जावळे यांचं. अमोल जावळे यांच्याकडे भाजपचं रावेर लोकसभेचं जिल्हाध्यक्षपद आहे. ते आता लोकसभा निवडणुकीसाठी देखील इच्छुक होते, परंतु त्यांच्याऐवजी रक्षा खडसेंना या ठिकाणी पुन्हा संधी देण्यात आली. त्यामुळे अमोल जावळे आणि त्यांचे कार्यकर्ते काही काळ नाराज देखील झालेले होते. नंतर त्यांची नाराजी दूर करण्यात भाजपच्या नेत्यांना यश आलं आणि आता अमोल जावळेंना भाजपकडून संधी मिळेल असं सांगितलं जात आहे. पण भाजपमध्ये अमोल जावळेंव्यतिरिक्त काही नावं चर्चेत आहेत, त्याच्यामध्ये अजून जी नावं आहेत ती म्हणजे जे संघाचे कार्यकर्ते आहेत कुंदन फेगडे यांचंही नाव चर्चेत आहे. दुसरीकडे काँग्रेसमधून आत्ताच भाजपमध्ये दाखल झालेले डॉक्टर उल्हास पाटील माजी खासदार यांच्या कन्या डॉक्टर केतकी पाटलांचंही नाव चर्चेत आहे. त्यामुळे हे चित्र तर स्पष्ट आहे की दोन हजार चोवीस मध्ये जी निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप हीच प्रमुख लढत असेल. दुसरी गोष्ट, जर आपण या मतदारसंघातला मागच्या निवडणुकांचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी तिरंगी लढती देखील झालेल्या आहेत, पण मेन लढती जी आहेत त्या भाजप आणि काँग्रेसमध्येच झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दोन हजार एकोणीस मध्ये देखील या ठिकाणी भाजप विरुद्ध काँग्रेस अशी प्रमुख लढत होती आणि या लढतीमध्ये इंटरेस्टिंग ट्विस्ट जो आणला तो अपक्ष उमेदवार अनिल चौधरी यांनी. अनिल चौधरींनी या मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवारी केली होती. विशेष म्हणजे त्यांनी सुमारे पंचेचाळीस हजार मतं मिळवली आणि भाजपचं गणित बिघडवलं. दोन हजार चौदाचा जर आपण विचार केला तर दोन हजार चौदा मध्ये देखील या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत झालेली होती, कारण दोन हजार चौदा मध्ये प्रत्येक पक्ष स्वतंत्र लढले होते. आघाडीकडून देखील राष्ट्रवादीने स्वतः उमेदवार दिलेला होता, काँग्रेसकडून स्वतः उमेदवार होता आणि भाजपचा देखील या ठिकाणी स्वतंत्र उमेदवार होता. त्यामुळे येणाऱ्या काळात देखील जर समजा भाजप आणि काँग्रेस या दोन प्रमुख पक्षांना आपण बाजूला सारलं तर या ठिकाणी अपक्ष कुणी उमेदवारी करू शकतं किंवा मग वंचित बहुजन आघाडी आहे, बहुजन समाजवादी पार्टी आहे, तर याचा देखील उमेदवार या ठिकाणी असू शकतो. पण प्रमुख जी लढत आहे ती भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच असेल. स्वाती.
अगदी प्रशांत, प्रमुख लढत ही काँग्रेस विरुद्ध भाजप असणार आहे आणि त्यामुळेच इथं नेहमीसारखा एक पारंपरिक जे युद्ध म्हणू आपण त्याला, ते पाहायला मिळणार आहे. प्रशांत, तुम्ही राहाच आपल्यासोबत. मी आता किरण नाईक यांच्याकडे जाणार आहे. किरण, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर आता तिथं काय चित्र आहे? कारण सध्याचे विद्यमान आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, जे अजित पवार गटात आहेत, दिलीप बनकर. त्यामुळे इथली काही गणितं बदलणार आहेत का यंदा, किंवा त्यांच्या समोर नेमकं कुणाचं आव्हान असू शकतं? कारण शरद पवार गटातून देखील इथं उमेदवार इच्छुक असू शकतो.
नक्कीच स्वाती, जर आपण निफाड मतदारसंघाचा जर विचार केला तर तिथे आता ह्या मिनिटाला सध्या जे विद्यमान आमदार आहेत त्यांचं नाव आहे दिलीप बनकर. त्यांना काका म्हणून देखील सांगितलं जातं आणि काकांचं जर प्रस्थ बघितलं तर बँकेच्या माध्यमातून आणि बाजार समित्या ज्या आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा एक मोठा वर्ग, यासोबत द्राक्ष असेल किंवा ऊस उत्पादक असेल, यांचा एक मोठा वर्ग खरं तर ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र अनिल कदम जे माजी आमदार आहेत ते शिवसेनेकडनं होते, त्यांचं एक आव्हान देखील त्यांना आहे. याचं महत्वाचं कारण म्हणजे की भास्कर भगरे म्हणजे जी लोकसभेची जी निवडणूक झाली यामध्ये भास्कर भगरे यांना जो मागणं जो सपोर्ट होता, पूर्ण सपोर्ट जो होता तो अनिल कदम यांचा होता असं देखील सांगितलं जातं. मात्र ह्यामध्ये जी नवीन एंट्री किंवा एक जो ट्विस्ट पाहायला मिळेल तो यतीन कदम यांचा पाहायला मिळेल. याचं कारण म्हणजे यतीन कदम आणि अनिल कदम हे भाऊ आहेत, म्हणजे चुलत भाऊ आहेत. मात्र त्यांच्यामध्ये प्रचंड असे वाद आहे, कारण की गेल्या वर्षी जी बाजार समितीची जी निवडणूक झाली होती तर या दोघांमध्ये म्हणजे हातापाईपर्यंत देखील प्रकरण गेलं होतं. मात्र जर संपूर्ण मतदारसंघाचा जर आपण विचार केला, अत्यंत मोठा असा मतदारसंघ आहे आणि त्याचं जे लोकसभा क्षेत्र आहे ते खरं तर दिंडोरी येतं आणि दिंडोरीमध्ये जर आपण बघितलं तर शरद पवार गटाकडनं भास्कर भगरे आलेले आहेत आणि ज्या अजित पवार यांनी जेव्हा शरद पवार यांची साथ सोडून स्वतंत्र जो राष्ट्रवादी पक्ष ताब्यात घेतला तर त्यामध्ये अशी अपेक्षा होती का दिलीप बनकर जे आहे ते आपल्याच म्हणजे शरद पवार यांच्याच राष्ट्रवादीमध्ये राहतील, मात्र तसं झालं नाही. खरं तर निधी आणि या वेगवेगळ्या कारणास्तव ते अजित पवार यांच्या सोबत गेले की काय अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे त्यांना जो आव्हान असेल तो प्रामुख्याने आणि प्रमुख आव्हान जे आहे ते अनिल कदम यांचं आहे, कारण की भास्कर भगरे जे शरद पवार गटाचे उमेदवार होते, जे राष्ट्रवादीकडनं खासदारकीला होते आणि ते निवडून आले, यांना जी मदत केली आहे ती अनिल कदम यांनी केलेली आहे आणि तीच मदत आता खरं तर शरद पवारकडनं ही अनिल कदम जे आहेत ते अपेक्षित करतायत. मात्र यतीन कदम हे भाजपच्या वाट्यावर असल्यामुळे खरं तर ही ट्विस्ट आणि एक रंगत वेगळे पाहायला मिळणार आहे, कारण की दोन हजार नऊ पासूनच यतीन कदम आणि अनिल कदम यांच्यामध्ये मोठे वाद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शरद पवार जे आहे ते अनिल कदम यांना मदत करतील का, कारण की शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग हा ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळतोय.
अगदी किरण, त्यामुळं निफाडमध्ये सुद्धा ही गणितं पाहायला मिळू शकतात, कारण अजित पवार गटाचे दिलीप बनकर यांच्या समोर आता कुणाचं आव्हान असणार आहे ते पाहायला लागेल. किरण, तुम्ही राहाच आपल्यासोबत, मी पुन्हा एकदा प्रशांतकडे जाणार आहे.
असतील, त्यासोबत
प्रशांत, जसे आपली चर्चा सुरू होती ज्याप्रमाणे रावेरमध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस ही पारंपरिक लढत असेल, मात्र लोकसभेला इथली काय नेमकी गणितं होती, इथं कोणत्या पक्षाला मताधिक्य मिळालं होतं, काय नेमकं चित्र?
जे कळवणचे पवार असतील, यासोबतच आपल्या देवळाली मतदारसंघामधनं ज्या सरोज आहे जागा आहे ते राष्ट्रवादी गटाकडे आहे.
स्वाती, आता रावेरचा जर आपण विचार केला तर या मतदारसंघामध्ये काँग्रेसने धनंजय चौधरींचं नाव जाहीर करून एक प्रकारे आपली तयारी जी आहे ती दाखवून दिलेली आहे. आता उरला प्रश्न जो प्रमुख पक्ष विरोधी पक्ष आहे भाजप, तर भाजपच्या बाजूने नेमकं अजूनही कुठलीही या ठिकाणी तेवढी हालचाल उमेदवारी संदर्भात दिसत नाही, पण इच्छुकांची नावं आता समोर यायला लागलीत. सगळ्यात पहिलं नाव जसं की आपण चर्चा केली की अमोल जावळेंचं येत आहे. लोकसभा निवडणुकीसाठी ते इच्छुक होते, परंतु त्यांना संधी नाकारण्यात आली, त्यामुळे ते नाराज झाले. नंतर परत ते रक्षा खडसेंच्या प्रचारामध्ये सक्रिय झाले, त्यामुळे अमोल जावळेंना या ठिकाणी संधी मिळू शकते. केतकी पाटलांचं देखील नाव या मतदारसंघामध्ये येत आहे. पण या मतदारसंघाचा जर आपण लढत नेमकी कशी होऊ शकते याच्यावर जर चर्चा केली तर काँग्रेसकडून जर समजा धनंजय चौधरींना या ठिकाणी उमेदवारी मिळाली तर या मतदारसंघाचा जर आपण इतिहास पाहिला तर धनंजय चौधरी यांचे जे आजोबा होते मधुकरराव चौधरी यांनी या मतदारसंघातून प्रतिनिधित्व केलेलं होतं. ते विधानसभेचे अध्यक्ष देखील होते, मंत्री राहिलेले होते. त्यामुळे त्यांनी या ठिकाणाहून शिक्षण संस्था असतील, वेगवेगळे सिंचनाचे प्रकल्प असतील, म्हणजे राज्यासोबतच त्यांनी या मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर काम केलेलं होतं. त्यामुळे या ठिकाणी काँग्रेस विचाराचा एक मतदार आहे. आणि जसं की आपण जर स्वातंत्र्याचा इतिहास पाहिला तर राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं ग्रामीण अधिवेशन याच मतदारसंघातल्या फैजपुरातून झालेलं होतं. त्यामुळे काँग्रेसची पाळेमुळे या मतदारसंघामध्ये खोलवर रुजलेली आहेत. पण असं असलं तरी जर आपण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीवर एक नजर टाकली तर या मतदारसंघातून भाजपच्या ज्या उमेदवार होत्या रक्षा खडसे यांना सुमारे तीस ते पस्तीस हजारांच्या जवळपास लीड होता. म्हणजे लोकसभेचं गणित टोटली या ठिकाणी वेगळं होतं आणि विधानसभेच्या निवडणुकीला इथली जी राजकीय समीकरणं असतात, गणित असतात ती बदललेली असतात. या मतदारसंघात केळी उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावर आहे, त्याचप्रमाणे इतर सिंचनाचे प्रश्न देखील प्रलंबित आहेत. एकूणच राज्यात आता जे सत्ताधाऱ्यांविरोधात जनमत तयार झाल्याचा दावा केला जातोय तर त्याचा कुठेतरी भाजपला या ठिकाणी फटका बसू शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिरीष चौधरी हे आता जळगाव जिल्ह्यातले काँग्रेसचे एकमेव आमदार आहेत. काँग्रेस सध्या राज्यात विरोधी पक्षात आहे, त्यामुळे सत्ताधाऱ्यांकडून विरोधी पक्षाच्या आमदारांना विकास कामांसाठी निधीचा मुद्दा असेल, त्यांना निधी कमी देणं असेल किंवा त्यांचे प्रश्न डावलण्याचा विषय असेल तर तीच जी बाजू आहे ती वेळोवेळी शिरीष चौधरींनी देखील बोलून दाखवलेली आहे की मी विरोधी पक्षातला आमदार असल्यामुळे मला निधी मिळत नाही, पुरेशा प्रमाणात विकास कामे या मतदारसंघात होत नाही. त्यामुळे हा कुठेतरी फॅक्टर या निवडणुकीच्या प्रचारामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि हेच कुठेतरी भाजपसाठी थोडं अडचणीचं ठरू शकतं. आता या मतदारसंघामध्ये गेल्या वेळी म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये ज्यांनी अपक्ष उमेदवारी केलेली होती ते अनिल चौधरी देखील या मतदारसंघातून आता निवडणूक लढतील का, कारण सध्या ते प्रहार जनशक्ती पक्षामध्ये आहेत आणि प्रहार पक्षामध्ये आहेत बच्चू कडूंच्या. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीवेळी ते ज्या पद्धतीने यावल raver मतदारसंघामध्ये सक्रिय होते, त्यांचा जनसंपर्क होता, तेवढाच जनसंपर्क दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर त्यांनी या मतदारसंघामध्ये ठेवलेला नाही. त्यामुळे जर समजा अनिल चौधरींनी या मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवारी केली किंवा प्रहारकडून उमेदवारी केली किंवा अन्य कुठल्या पक्षाकडून उमेदवारी केली तर गेल्या वेळी जशी त्यांनी पंचेचाळीस हजार मतं मिळवली आणि त्यांनी मिळवलेली मतं कुठंतरी भाजपला अडचणीची ठरली, तसा त्यांचा करिश्मा यावेळेस चालणार नाही. सेम परिस्थिती जी आहे ती भाजपमध्ये आहे. भाजपला या मतदारसंघामध्ये चांगली ताकद लावावी लागणार आहे, कारण विद्यमान आमदाराला पराभूत करणं तेवढं सोपं नसतं आणि तेवढा सक्षम उमेदवार भाजपला या मतदारसंघामध्ये द्यावा लागणार आहे. त्याच पद्धतीनं या मतदारसंघामध्ये अजून एक महत्वाचा फॅक्टर आहे, तो म्हणजे या मतदारसंघामध्ये अल्पसंख्याक समाजाची मतं असतील किंवा मग इतर दुसऱ्या समाजाची जी मतं आहेत ती देखील निर्णायक ठरतात. मग अशा वेळी वंचित बहुजन आघाडी असेल, एम I am असेल, या पक्षांच्या भूमिकेकडे देखील तेवढंच लक्ष आपल्याला ठेवावं लागेल. या दोन्ही तिन्ही पक्षांकडून नेमका या ठिकाणी उमेदवार कोण देण्यात येतं, जर समजा या ठिकाणी स्ट्रॉंग उमेदवार देण्यात आले तर काँग्रेस आणि भाजपला ती डोकेदुखी ठरते असा आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि आता सध्या या मतदारसंघामध्ये अजून एक चर्चा आहे ती म्हणजे महायुतीतल्या जागेच्या दाव्यावरून. महायुतीमध्ये हा मतदारसंघ भाजपचा आहे, पारंपरिक या ठिकाणी भाजपने ही जागा लढवलेली आहे, त्यामुळे भाजप ही जागा सोडणार नाहीये तितकंच खरंय. पण या मतदारसंघावर आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने दावा केलेला आहे, कारण महाविकास आघाडी म्हणजे महा आघाडीच्या सूत्रामध्ये ही जागा काँग्रेसच्या वाटेला होती, राष्ट्रवादीची मदत काँग्रेसला मिळत होती. आता अजित पवार गट सत्य फुटलेला आहे, राष्ट्रवादीतून बाजूला झालेला आहे, त्यामुळे अजित पवार गटाने देखील या जागेवर दावा केलेला आहे. त्यामुळे भाजप आणि अजित पवार गट यांच्यामध्ये नेमकं कॉम्प्रोमाइज कसं होतं, अजित पवार गट माघार घेईल का, का भाजप अजित पवार गटाचा शब्द राखेल आणि ही जागा अजित पवार गटाला देईल, ते देखील मांडणं महत्वाचं असेल. अजित पवार गटासाठी या मतदारसंघातून कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे माजी सभापती आहेत सचिन पाटील यांचं नाव चर्चेत आहे. सचिन पाटलांचे जे वडील आहेत रमेश नगराज पाटील हे देखील या मतदारसंघामध्ये सातत्याने शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आंदोलनं करत असतात, सरकारशी भांडत असतात, त्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो.
अगदी म्हणजे थोडक्यात अजित पवार गटातून देखील इच्छुक उमेदवार आहेत आणि जर हा रावेर विधानसभा मतदारसंघ महायुतीत अजित पवार गटाला गेला तर कदाचित चित्र वेगळं असू शकतो.
त्यामुळे
भाजप मग काय भूमिका घेणार आणि मुळात मतदार कशा प्रकारे दोन्ही पक्षांना साथ देणार हे पाहणं महत्वाचं असेल. प्रशांत, तुम्ही राहाच आपल्यासोबत. पुन्हा एकदा किरण नाईककडे जाणार आहे. किरण, जशी आपली चर्चा सुरू होती निफाडमध्ये यंदा काय नेमकं चित्र असणार आहे? खरं तर गेल्या दोन निवडणुकीतलं चित्र पाहिलं तर इथं मतविभागणी झाली होती. यंदा असा कोणता मोठा पक्ष आहे जो मतविभागणीला कारणीभूत ठरू शकतो आणि त्यामुळे त्याचा निकालावर परिणाम होऊ शकतो, किंवा कोण असे इच्छुक उमेदवार आहेत जे त्या त्या पक्षातून उमेदवारी मिळाली नाही तर बंडखोरी करू शकतात, अशी असं चित्र आहे किंवा अशी चिन्ह आहेत?
नक्कीच स्वाती, जर आपण निफाड या मतदारसंघाचा विचार केला तर यामध्ये दोन फॅक्टर आपल्याला प्रामुख्याने जे आहे ते जाणवतात. यामध्ये एक तर जरांगे फॅक्टर, त्याचं कारण म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये मराठा वर्ग हा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो आणि यासोबतच जर दुसरं आपण जर प्रकरण बघितलं किंवा निवडणूक जी आहे ती कशावर लढली जाईल हे जर पाहिलं तर ते आहे कांदा. कारण की कांद्याचा किती मोठा फटका हा केंद्रीय कुटुंब कल्याण आरोग्य राज्यमंत्री भारती पवार, डॉक्टर भारती पवार यांना बसलेला आहे. तो खूप चांगल्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशाने पाहिलेला आहे. कारण की मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी याच मतदारसंघामध्ये आहे, बाजार समिती ज्या आहेत त्या याच मतदारसंघामध्ये आहेत आणि याचा जो थेट फटका आहे तो महायुतीला या ठिकाणी होऊ शकतो. आणि विशेष करून जर आपण निफाड या मतदारसंघाकडे जर बघितलं तर शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग खरं तर या ठिकाणी पाहायला मिळतो. कारण की शरद पवार यांना ग्रामीण भागामध्ये एक मोठी अटॅचमेंट आपल्याला पाहायला मिळते. मात्र विद्यमान आमदार असलेले दिलीप बनकर यांनी कोणतीही अशी ठोस विकास कामं जी आहे ती केली नाही. नंतर अजित पवार यांच्यासोबत ते सत्तेत सामील झाले, त्यामुळे त्यांच्याविषयी एक मोठी नाराजी खरं तर या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळते. एक केंद्र सरकारच्या वतीने एक कृषीच्या संदर्भातली एक विशेष अशी रेल्वे गाडी देखील सुरू करण्यात आली होती, मात्र ती कालांतराने बंद झाली. त्यामुळे त्या निफाड तालुक्यामध्ये असलेले भाजीपाला उत्पादक असतील, कांदा उत्पादक असतील, द्राक्ष उत्पादक असतील यांचा मोठा फटका देखील खरं तर या निवडणुकीमध्ये महायुतीला आपल्याला बसताना पाहायला मिळेल. आणि विशेष करून कांद्याच्या सभोवताली म्हणजे कांद्याच्या भोवती फिरणारी ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे, कारण की कोणतेही ठोस उपाय जे आहे किंवा नाफेडला कोणत्याही प्रकारचं जो अल्टिमेटम आहे किंवा शेतकऱ्यांसाठी पुढे येणं असं कोणतंही काम विद्यमान आमदार असलेले दिलीप बनकर यांनी केलेलं नाही आणि त्याचा पुरेपूर फायदा जे आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनिल कदम हे या ठिकाणी उचलू शकतात. मात्र त्यांचेच भाऊ असलेले यतीन कदम यांचं मोठं आव्हान असलं मात्र जरांगे फॅक्टर देखील इथे कुठेतरी थोडाफार लागू होतो, कारण की मराठा वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे आणि विशेष करून शेती हा त्यांचा प्रमुख असा उत्पन्नाचा स्रोत आहे. आणि आता उरलेली जी एक दोन महिने आहेत त्या एक दोन महिन्यामध्ये अशी कोणती जर ठोस विकास कामांची पावती जर विद्यमान आमदार असलेले दिलीप राष्ट्रवादीकडनं म्हणजे अजित पवारांकडनं त्यांना काही भरघोस निधी मिळाला तर ते कामाची कामाच्या बेसिसवर खरं तर आपली दावेदारी जी आहे ती मागू शकतात. मात्र तेवढा वेळ आता त्यांच्याकडे जो आहे तो शिल्लक असलेला पाहायला मिळत नाहीये. आणि राहिला प्रश्न यतीन कदम यांचा, त्यांनी गेल्या वेळेस जरी वंचितकडनं निवडणूक लढली असली मात्र ते भाजपकडनं या ठिकाणी इच्छुक आहे. आणि जर उद्याच्या दिवशी शरद पवार यांनी जर उमेदवार द्यायचा ठरवला, जर अनिल कदम यांना कोणत्याही प्रकार मदत नाही करायचं जर ठरवलं तर यतीन कदम जे आहे, जे सध्या राष्ट्रवादी जरी आहे तर ते उद्याच्या दिवशी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये देखील ते जाऊ शकतात आणि याचा थेट फटका जो आहे ते विद्यमान खासदार बनकर यांना बसेल.
किंवा या ठिकाणी जे अनिल कदम जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं इच्छुक आहेत त्यांना या ठिकाणी बसू शकतो. मात्र जर अनिल कदम ज्या प्रकारे निलेश लंके यांना राष्ट्रवादीमध्ये म्हणजे शरद पवार यांनी परत घेऊन एक खिडकी आपली उघडून दिलेली आहे पक्षाची, तसंच जर चित्र येत्या निवडणुकीमध्ये जर आपल्याला पाहायला मिळालं म्हणजे विद्यमान आमदार असलेले दिलीप बनकर हे पुन्हा जर शरद पवारांकडे गेले तर नक्कीच या मतदारसंघाचं चित्र काहीतरी वेगळंच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. स्वाती,
किरण, जसं तुम्ही सांगितलं की हा शेतकऱ्यांसाठी महत्वाचा असा मतदारसंघ आहे, कारण कांदा असेल, द्राक्ष असेल, ऊस असेल, हे पिकवण हे पीक घेणारे शेतकरी या वर्गात मोठे आहेत. आणि जसं शरद पवारांना एक शेतकरी वर्ग मानतो, या निवडणुकीमध्ये शेतकरी वर्गाचा असा इम्पॅक्ट किती राहू शकतो किंवा एखाद्या निवडणुकीचा इतिहास आहे का की जिथं निवडणूक ही केवळ या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर फिरलेली होती?
नक्कीच स्वाती, जर आपण पाहिलं तर शेतकरी मोठा एक वर्ग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो, कारण की शेतकरी हा मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी संपूर्ण मतदारसंघामध्ये जो आहे तो पाहायला मिळतो आणि कांदा उत्पादकांचा जो थेट फटका आहे तो भारती पवार जे आहेत तो त्यांना बसलेला आहे, कारण की भारती पवार जे आहेत ते केंद्रीय कुटुंब कल्याण आरोग्य मंत्री होते, केंद्राकडनं कोणताही ठोस असं जे निर्णय आहे तो त्यांच्या वतीनं घेण्यात आला नाही, त्याचा देखील एक मोठा फटका जे विद्यमान आमदार आहेत दिलीप बनकर त्यांना बसेल, कारण की त्यांनी त्यांच्या इथे नाफेडचं जे कार्यालय आहे किंवा कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अशा बाजारपेठ आहे, यामध्ये लासलगाव आहे महत्वाची, खरं तर पिंपळगाव देखील बाजार
अगदी, म्हणजे थोडक्यात शेतकऱ्यांचे विकासाचे प्रश्न हे निफाडमध्ये दुर्लक्षित झालेले आहेत आणि त्याचा कुठेतरी फटका भारती पवारांना लोकसभेत बसलेला आहे आणि त्या दृष्टीने दिलीप बनकरांसाठी ही लढाई कदाचित अवघड असू शकते. या चर्चेमधून आपण रावेर आणि निफाड मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे, ज्याप्रमाणे रावेरमध्ये काँग्रेसनं आपली जागा राखण्यासाठी काय रणनीती आखली आहे येत्या काही दिवसात समजून येईलच.
जर सध्याच्या परिस्थितीत आपण.
मात्र इथं जो इतिहास आहे त्यानुसार एकदा भाजप एकदा काँग्रेस असा उमेदवार मतदारांनी निवडून दिलेला आहे. तर जर गेल्या वेळेस काँग्रेसचा विद्यमान इथं आमदार आहे तर यंदा मात्र भाजपला संधी मिळू शकते का? आणि लोकसभेतला जो विजय काँग्रेसनं मिळवलेला आहे त्या दृष्टीनं काँग्रेस पुन्हा इथं दुसऱ्यांदा सलग विजय मिळवू शकतो का हे देखील पाहणं महत्वाचं असेल. रावेर आणि निफाड मधलं चित्र आपल्याला किरण नाईक आणि प्रशांत भदाणे यांनी सांगितलेलं आहे. वेध विधानसभेच्या शो मध्ये आज इथंच थांबायची वेळ झालेली आहे. मात्र लोकमत डॉट कॉम वर तुम्हाला वेगवेगळे बातम्यांचे आमचे व्हिडिओज पाहायला मिळतील. आज पाऊस राज्यभरात वेगवेगळ्या पद्धतीनं पाहायला मिळतोय, पाणी साचलेलं आहे, काही ठिकाणी वाहतूक बंद झालेली आहे. या सगळ्याचे अपडेट्स लोकमत डॉट कॉम वर तुम्ही पाहू शकता. या शो मध्ये आज इथंच थांबूया. नमस्कार.